आले रस्ते की भीड़ होता.
मोडलं का काय कर रे?
हो गया.
ते काय गोष्टी पुढं जरा मदत करत जा, साप बाहेर जाते.
हेच हेच बेकरी, हेच बेकरी.
हा फोन लावतो फोन या म्हणून सांगा ना. हॅलो,
हम्म, हे इथं आहे.
सांगतील का नाही? तिथं आहे का?
माराय नाही म्हणतो.
मारायला नाही म्हणतो नाही.
माराय नाही बाबा. अगोदर तयार बरणी
आणि साप हा मारण्यापेक्षा मित्रांनो वाचवणं फार गरजेचं आहे. पाल खाल्ल्या कामच चालू आहे वी साहेब साईडचं.
काम चालू आहे साहेब.
अरे वा वा वा, अभिनंदन तुमचं. असा साप वाचलाच पाहिजे ना सर, मारायचा नाही, साप वाचला पाहिजे.
साप वाचला पाहिजे, साप मारायच नाही हो. परवा दुकानातनं तुम्ही धरून नेला की आमच्या त्या बंडूपाटल्या दुकानातनं
हा हा नेला की मागे येऊन नाग.
चांगला नाग धरून नेला की पायपत नव्हता का पीयूषीच्या?
हम्म पी व्ही सीच्या पाईपात खतरनाक तो विचार नाग होता.
हो, पायपत होता. ते मध्ये वरच आहे बघ, आता वर दिसतोय बघ ते बाहेर, नुसतं वडायचं आहे त्याला बाहेर.
काय
अरे आजार आहे.
आजार आत्ता सलाईन वरनच आणला, सलाईन काढला, ह्यो साप धरलाय हातात.
आयुष्य साप आहे का यात?
सापच आहे की धर जरा पोपा धर वृक्ष
अहो हे पकड गेला आहे.
थैला लेके पकडेंगे.
आयुष्य वो हात से पकड़ लिया. वैसा अंदर थैला लगा के लागली का लेवा?
चला,
होय तो आहे ना ते.
कितना काटताय देखा क्या?
काय उचलले ते?
ए?
हम्म?
काय आहे नक्की?
कवड्या साप आहे हा, पण लय रागीट साप.
कवड्या म्हणजे ह्यात विष आहे का?
हा जरी हा विष नाही यात, बिनविषारी आहे.
नाही ना?
आणि तो पाईप मध्ये साहेब धरला ना तो विषारी साप, आणि हा बिनविषारी आहे, पण चावण्यात इतका माहीर आहे की हा चावला तर लोक भेटत ना, लोकांना काय करणार आहे सांगा.
हा, तो नाव होता. हा
हा साप बिनविषारी आहे.
होय, काय कर
हा कवड्या साप आहे, विटाच्या खपचीत राहून पाली विंचू खाणं याचं काम आहे. आणि हा घरातली स्वच्छता क्लीन करणारा शिपाई. धामण साप शेतकऱ्याच्या रानातली उंदरं साफ करून शेतकऱ्याला मदत करणारा, आणि हा घराला पाली बघा कच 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 करते ट्यूब पशी येऊन.
हा घरा अरे एवढं बारकं होतं हे, पाल खाली केवढं झाले बघितलं का नाही?
हा मोठं होतं या, ते दिसायला तुम्हाला आत होतं ना अंडरग्राऊंड. आणि हा जोडीन राहतोय. सर तुमचं नाव काय?
तुकाराम पाटील.
तुकाराम पाटील म्हणून आहेत माझ्या कवठेमहांकाळमधले ग्रामस्थ आहेत. त्यांचं करावं तेवढं कौतुक पुरं आहे की इथं साईट चालू असतानाही त्यांनी हा सापाला जीवदान दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं शतशः अभिनंदन. सर्पमित्र साप वाचवण्यापेक्षा लोकांनी साप वाचवणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक असल्यामुळं, हा वन्यजीव येत असल्यामुळे याला वाचवणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि ते करणं प्रत्येकाचं काम आहे. आणि साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा.
त्यांना ती बाटली बाटली पाहिले का?
कुठं आहे का?
ते आणले की मी तुम्ही यायच्या अगोदर तयारी केली मी.
हा ना ना, अरे वा छान.
माहीत आहे, पाठ झाले आहेत आम्हाला तुमचे.
जरा सर
ठीक आहे.
कसं आहे भीतीपोटी साप. आता एवढा जरी म्हणणार साप असतात सर तर हजारो माणसं माराय त्याच्यात ताकद आहे.
हम्म.
शंभर नव्हे, एक दोन नव्हे, एवढं वाईट आहेत मण्यार आहेत, नाग आहेत.
मण्यार आपल्या भागात निघतो मण्यार.
तुमच्या तो पाईपमध्ये काढला ना बंडू पाटलांच्या, तो ह्योच होता ना, कोणता नागच होता.
हा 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 नाग
आता मी सुद्धा याला थैली लावून यूज केला. का केला सांगा सर? कारण मला माहित आहे तो बाहेर आला ना मला पण चावायला मी सर्पमित्र असतो, ढिला पडत नाही.
चावायला.
आणि बिना कामाचं त्याला चावून घेणं हे चुकीचं आहे ना. आणि त्याचं भक्ष्य खाल्लं आहे त्यानं सर, आणि भक्ष्य खाल्ल्यामुळं ते तुमची थैली धरा, त्यात काय विष फिश नाही. हां भैया, ह्याला होल पाडायला काय
वो भी उसमें कुछ नहीं है. बोल बोल मोला दे.
मोला मोला दे मला.
वाचला पाहिजे आणि साप सगळ्यांनी मिळूनच साप वाचवला पाहिजे लो.
पन्नी में पन्नी में.
मित्रांनो हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
नहीं तो ये टेंशन में आ जाता अगर वो दिखाई दिया ना.
कट कर.